छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद! देवानंदजी थळे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
देवानंदजी थळे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
भिवंडी ग्रामीण भागामधील शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांचे जाहीर पक्षप्रवेश झाले होते. तर यावेळी नव्या पदनियुक्तींचा कार्यक्रम शिवसेना जिल्हाप्रमुख देवानंद थले यांच्या जनसंपर्क कार्यालयावर आयोजित करण्यात आले होते. नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना जिल्हाप्रमुख देवानंद थले यांनी युवा नेतृत्वाला भर दिला आणि पक्षात नव्या ऊर्जेची भर पडल्याचे सांगितले व यावेळी अनेक पदनियुक्त्यांची अधिकृत घोषणा करून पक्ष बळकटीसाठी सक्रियपणे काम करण्याचे आवाहन देखील केले. तर यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाकडून मोर्चे बांधणीला वेग मिळाला आहे. येणाऱ्या निवडणुकांसाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी एकजुटीने काम करून शिवसेना पक्षाला यश मिळवून देण्यासाठी जिल्हाप्रमुख देवानंद थले यांनी सर्वांना आवाहन देखील केले आहे. शिवसेना पक्षामध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे भिवंडी ग्रामीण भागामध्ये शिवसेनेची ताकद अधिक वाढल्याचे जिल्हाप्रमुख देवानंद थले यांनी सांगितले आहे.
आजच्या दिवशी शिवसेनेमध्ये ज्या लोकांनी प्रवेश घेतला ते काटई गटातील लोक आहेत, त्या पद्धतीत पूर्णा गटातील आहेत. केवणी दिवामधून ॲडव्होकेट राज पाटील ह्याच्यासारखा एक सुशिक्षित आणि चांगला शिक्षित कार्यकर्ता आम्हाला मिळाला. त्याचा खरोखर पक्षाला चांगलं वाटतं की अशी लोक शिक्षित आली पाहिजे, त्याच्यामध्ये अजून पक्षामध्ये प्रबोधन होईल आणि चांगल्या गोष्टी घडतील. तर आजच्या दिवशी भरपूर महिलांनी, आमच्या भरपूर लाडक्या बहिणींनी प्रवेश केलेला आहे. आणि शिंदे साहेब नेहमी म्हणतात की राज्यामध्ये जे पण सरकार आलं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा आमच्या लाडक्या बहिणीचा आहे आणि महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. ते शिवसेना पक्षामध्ये आम्हाला असं वाटतं की कुठेतरी लोकांपर्यंत आम्ही पोचलोय आणि त्या पद्धतीचं आमचं काम पोचलंय, म्हणून लोकांना एक नवीन आशा आहे की काहीतरी विकासात्मक गोष्टी अजून या ग्रामीणमध्ये घडतील. त्याबद्दल सगळे सगळे शिवसेनेमध्ये प्रवेश करायला भरपूर लोकांची लिस्ट आहे. आज आम्ही 2-3 दिवस झाले सतत वेळ देतो आणि प्रवेश घेतो. तर मला वाटतं ही आमच्या पक्षाची उजवी बाजू आहे आणि हे आदरणीय आमचे लोकनेते ज्यांच्या नेतृत्वावर पूर्ण महाराष्ट्राला भरोसा आहे असे एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामाची पावती आहे आणि त्यासाठी आम्ही एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सगळेजण काम करत असतो आणि माझी टीम काम करत असते. आजच्या कालच्या दिवसामध्ये आम्ही भरोडी गावामध्ये उपोषणाला बसलेली, तिथे मुलांना प्रवासाचा फार प्रॉब्लेम आहे, तिथे रस्ते बुलेट ट्रेनने ठेवले नाही. पण आज मी शांताराम मोरे साहेबांना जाऊन ती हकीकत सांगितली. साहेबांनी तिथल्या तिथे एक फोन लावून मॅटर सॉल्व्ह करून दिलं आणि शांताराम मोरे साहेबांना आयुक्तांनी मुंबईला बोलवलं आणि 100% काम करण्याचं आश्वासन दिलं. अशा पद्धतीचं शिवसेनेचं काम आहे. तर आम्हाला जास्त बाता मारण्यात आणि थापा मारण्यात इंटरेस्ट नाही, आम्हाला नॅचरल काम करण्यात इंटरेस्ट आहे.
आवाज कुणाचा?
शिवसेना, देवानंद थळे साहेब आगे बढ़ो.
त्यामुळं काही लोक नवीन ज्यावेळी पक्ष स्थापन झाला असं सांगायचं की शिवसेनेमध्ये कोण आहे, पण शांताराम मोरे यांना हजारोच्या संख्येने आम्ही निवडून आणला, तेव्हा कुठं लोकांनी मान्य केलं. तेव्हा लोकांना असं आहे की शाप झाला नाही तर बाप दाखवा, अशा पद्धतीचं तुमचं काम पाहिजे, तर ते आम्ही करून दाखवतो. आणि आम्ही नेहमी बोलतो की आम्ही लोकांना आश्वासनं कमी देतो, आम्ही प्रॅक्टिकल काम जास्त करतो. आणि त्यामुळे लोकांची संख्या आज तुम्ही बघाल तर बाकी पक्षांची दुकानं बंद होत चालल्यात भिवंडीत. आमचं एकमेव दुकान आम्ही 24 तास उघडं ठेवलंय. मोर्चेबांधणी आम्ही 21 गटांमध्ये मुलाखती घेतल्या आणि 21 गटांमध्ये आम्हाला सगळीकडे उमेदवार मिळाले आणि चांगले उमेदवार आहेत आमच्याकडे. म्हणजे आम्हाला आमचे पक्षप्रमुख यांनी आदेश दिलेले आहेत की प्रथम तुम्ही युती जेवढी पॉझिटिव्ह होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे युतीच्या बाबतीत. पण युती झाली नाही तर आम्ही एकला चलो या याच्याने पुढे चालणार आहोत. आणि शेवटी कसं असतं, आम्हाला आमचा पक्ष आहे आणि आम्हाला पण आमच्या पक्षाची ताकद दाखवायची आहे की आम्ही काय आहोत ते. त्या काळात माझी टीम सज्ज आहे आणि आम्ही लढत चांगली देणार, मग तो समोर कोणीही असो. दिवशी कोर्टामध्ये मला वाटतं आज दुपारी फैसला आहे की निवडणुका कुठल्या तारखेला लागतील आणि कपिल पाटील साहेब ते खरं सांगायचं तर ते युतीसाठी पॉझिटिव्हच आहेत. त्यांनी कधीही असं हे नाही केलं की युती होणार नाही. त्यांची नेहमी पॉझिटिव्ह भूमिका राहिले आणि आम्ही त्यांच्या भूमिकेचं स्वागत करतो. मग सगळ्यात पहिलं असं की ज्या ज्या ठिकाणी आमचा शिवसेनेचा विजय झालेला आहे त्या सीट आमच्या वाट्याला असेल, त्यांचा विजय झाले त्या सीट त्यांच्या वाट्याला असेल आणि कुठे कुठे आम्ही दोघं कमी जास्त असू तर तिथे मला वाटतं आम्ही तडजोड करून तिथली सीट देऊन, पण युती राहिली तर मला वाटत नाही की विरोधकांच्या इथे डिपॉझिट बसेल म्हणून. नाही, शेवटी लढाईमध्ये कोण विजय आणि कोण पराजय होईल आज नाही सांगता येत, पण आपला लढताना कॉन्फिडन्स मजबूत पाहिजे आणि तो आमच्याकडे कॉन्फिडन्स शिवसेनेचा तुम्हाला माहित आहे, तो बाळासाहेबांनी आम्हाला पाजलेला बालकडू आहे. तेव्हा आम्ही लढताना हा विचार करत नाही, पण लोकांनी लढणाऱ्यांचं नाही तर कसा लढला हे आजपर्यंत आठवण ठेवलेली आहे. कारण आपल्याकडे आज औरंगजेब एवढ्या लाखोच्या फौजेने होते, पण शिवाजी महाराजांनी कमी सैनिक घेऊन गनिमी काव्याने पराभव केला. तसा शिवसेनेला तो अवघड आहे गनिमी कावा.